सकाळची ती वेळ. आम्ही सज्ज होतो तनाने, मनाने आणि भक्तीच्या भावनेने. डोळ्यात एकच इच्छा, देवीचं दर्शन आणि मनामध्ये नितळ श्रद्धा. गाडी सुरू झाली आणि सोबत गुंजत होती भक्तीची गाणी. जणू दरवाजाबाहेरची दुनिया मागेच राहिली आणि मन फक्त त्या एका दिशेने वळलं, वज्रेश्वरी देवीच्या चरणाकडे. रस्त्यात दिसणारा निसर्ग, हिरवीगार झाडं, शेती आणि पावसाने भिजलेल्या ओल्या मातीचा तो सुगंध मनाला वेगळीच शांती प्रदान करते. शेवटी मंदिर समोर आलं. भव्य ते प्रवेशद्वार आणि त्यातून येणाऱ्या जाणारे भक्त, डोळ्यात श्रद्धा आणि हातात ओवलेले फुलं, हे बघून मन एकदम पावनच झालं. मंदिरात पाऊल टाकलं आणि एका क्षणात सगळंच थांबलं, कारण कळालं की मंदिरात व्हिडिओ शूटिंगलाच परवानगी नव्हती. थोडं मन खिन्न झालं, पण मनात लगेच एक विचार खुमटला. देव आपल्या हृदयात असतो, कॅमेऱ्यात नाही. कदाचित ही बंदी मंदिराचे पवित्रता टिकवण्यासाठी आणि त्या ठिकाणचे जतन करण्यासाठी केली असावी. रांगेत उभे राहिलो. प्रत्येक पावलाने मन भावनेने भरलं होतं आणि शेवटी त्या चौकटीतून दिसली देवी वज्रेश्वरी. देवीचे ते तेजस्वी रूप पाहून मनातील सर्वच प्रश्न आणि चिंता मिटून गेल्या. बाहेर येऊन पाहिलं मंदिराचा परिसर, शिलालेख आणि छोटी छोटी देवळं, ज्यांचं प्रत्येकाचं एक स्वातंत्र्य महत्त्वच होतं. सगळंच जपलेलं, काळजासारखं सांभाळलेलं. दर्शन झालं आणि निघालो गणेशपुरीच्या दिशेने गरम पाण्याचे कुंड पाहण्यासाठी. पण काय, तिथेही एक अट, शूटिंग अलाउडच नव्हती. कदाचित ही पण एक संस्कृती जपण्यासाठी घातली असावी. या पूर्ण प्रवासातून एक गोष्ट नक्कीच शिकायला मिळाली. सगळं कॅमेऱ्यात कैद करणं गरजेचं नसतं, काही गोष्टी अंतःकरणात जपणं गरजेचं असतं. शेवटी दर्शन, अनुभव आणि आठवणी घेऊन निघालो आम्ही घराकडे.